राज्यभर गाजत असलेले कोथरूड प्रकरण. ऑगस्ट महिन्यात संपूर्ण राज्यभर चर्चेत आलेले व पुणे पोलिसांची संशयास्पद भूमिका असणारे कोथरूड येथील महिलांवरील अन्यायाबाबत पोलिसांची भूमिका मगरुरीची होती. याबाबत सर्व स्तरातील संवेदनशील कार्यकर्त्यांनी पुणे पोलिसांविरुद्ध आंदोलन उभे केले होते व हे प्रकरण न्यायालयात गेले होते. 2 दिवसांपूर्वी न्यायालयाने पुणे पोलिसांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले. हा अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा व सर्वसामान्य नागरिकांचा विजय असून या संदर्भात राज्य महिला आयोगाच्या माजी सदस्य व वंचित बहुजन आघाडीच्या प्रवक्त्या उत्कर्षाताई रुपवते यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. बघूया सविस्तर वृत्तांत महासंगम न्यूज सोबत. महासंगम न्यूज, खुलासा सत्य असत्याचा.
ऑगस्ट महिन्यामध्ये अवघ्या महाराष्ट्राने पुण्यासारख्या एका शहरामध्ये तीन युवती मुलींसोबत काय घडलं हे बघितलं. समाजकार्याचा कोर्स पूर्ण करून पुण्यामध्येच वेगवेगळ्या NGOsमध्ये काम करणाऱ्या त्या कार्यकर्त्या होत्या. पेईंग गेस्ट म्हणून कोथरूड सारख्या एका भागामध्ये त्या राहत होत्या. त्यांना त्यांच्या घरामध्ये अचानक पोलिसांनी धाड मारली, ज्याच्यामध्ये महिला पोलीस आणि पुरुष पोलीस कर्मचारी दोघंही होते. काही जण छत्रपती संभाजीनगर इथून आले असं सांगत होते आणि काही कोथरूड पोलीस स्टेशनचे अधिकारी असं सांगत होते. त्यांनी त्या मुलींना नको ते प्रश्न विचारले, नको ते कमेंट्स पास केले, त्यांच्या सगळ्या पर्सनल गोष्टी अस्ताव्यस्त केल्या, त्यांच्या सगळ्या पर्सनल गोष्टी नको नको त्या पद्धतीने उघडून बघितल्या आणि त्यांना लज्जा उत्पन्न होईल अशा प्रकारची एक वागणूक त्या सगळ्यांनीच त्या मुलींना दिली. ह्या सगळ्या गोष्टींच्या मागे कारण काय हे जेव्हा मुली विचारत होत्या तेव्हा त्यांनी सांगितलं की काही दिवसांआधी छत्रपती संभाजीनगरवरून एक पीडित महिला त्यांच्यापर्यंत पोहोचली होती आणि तुम्ही तिची मदत का केली हा प्रश्न ते वारंवार विचारत होते. आता ही पीडित महिला कोण होती? छत्रपती संभाजीनगरचे एक रिटायर्ड पोलीस ऑफिसर यांची ती सून होती आणि माझ्या घरचे सासरची मंडळी मला त्रास देतात म्हणून मी पुण्याला पळून आले असं ती मुलगी सांगत होती. निश्चितच त्या मुलीला मदत करायच्या या हेतूनी तिला एक दिवस त्यांनी त्यांच्याकडे आश्रय दिला आणि दुसऱ्या दिवशी सखी वन स्टॉप सेंटरला त्या पीडित मुलीला सोडून आल्या. त्याच्या 2 दिवसानंतर ही सगळी मंडळी ह्या मुलींच्या घरी घुसून त्यांना ह्या प्रकारची वागणूक त्यांनी दिली. मुलींचं म्हणणं आहे की त्यांनी जातीवाचक शिवीगाळ सुद्धा या दरम्यान मुलींना केलेली आहे. आता ह्या सगळ्या बेसिसवरती पोलीस स्टेशनवरती पण जेव्हा ते गेले तेव्हा त्यांना अवैध पद्धतीने त्या पोलीस स्टेशनवर पोलिसांनी डांबून ठेवलं. त्यांच्या लाख विचारण्यानंतर सुद्धा त्यांनी नीट कारणं ह्या मुलींना दिलेली नाहीत. हा सगळा घटनाक्रम झाल्यानंतर मुली जेव्हा पुन्हा घरी यायला निघाल्या तेव्हा त्यातल्या एक मुलीला घरापासून अक्षरशः 15-20 किलोमीटर दूर रात्री 12 वाजता पोलिसांनी भर रस्त्यात सोडलं.
म्हणजे अशा प्रकारची वागणूक जिथे पोलिसांनी खरं तर महिलांचं, युवतींचं संरक्षण केलं पाहिजे, तर ह्या अशा युवतींना पोलिसांनीच एका वेगळ्या पद्धतीची वागणूक देऊन तिथे पीडित केलं होतं. या सगळ्याच्या विरोधामध्ये जेव्हा मुली, त्या तिघी कार्यकर्त्या मुली कोथरूड पोलीस स्टेशनला पुन्हा गेल्या की ह्या प्रकारची वागणूक पोलिसांकडून आम्हाला मिळाली आहे आणि आम्हाला तुमच्या विरोधात गुन्हा नोंदवायचा आहे, तर पोलिसांनी अजिबात दाद दिली नाही. त्यांनी आपल्या मित्रमैत्रिणींना फोन केले, अनेक राजकीय कार्यकर्ते तिथे उपस्थित झाले आणि त्या सगळ्यांनी मिळून त्या पोलीस स्टेशनच्या बाहेर 2 दिवस सलग ठिय्या आंदोलन दिलं. रात्रभर ते आंदोलन चाललं. माननीय अंजलीताई आंबेडकर स्वतः तिथे त्या मुलींच्या बाजूनी भांडण्यासाठी गेल्या होत्या. आदरणीय सुजातदादा आंबेडकर सुद्धा त्या मुलींची बाजू मांडण्यासाठी तिथे गेले होते, पण कोणाचंही न ऐकता पोलिसांनी दाद दिली नाही आणि FIR नोंद केली नाही. गेल्या अनेक दिवसांपासून या सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आपण करत आहोत. वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, वकिलांची टीम ही श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली त्या मुलींना न्याय कसा मिळेल, किमान एक FIR नोंदवली जावी की ज्यांनी पोलिसांवरती पण एक प्रेशर बनावं, ते पण उत्तरदायित्व त्यांना असलं पाहिजे म्हणून एक प्रयत्न सुरू होता. आणि अखेरीस काल पुणे कोर्टाने एक निर्णय दिला आहे ज्याच्यामध्ये त्यांनी 8 लोकांच्या विरोधात FIR करण्याचे आदेश हे पोलिसांना दिले आहेत. त्या 8 पैकी 2 लोक आजही पोलीस दलात काम करतायत. त्यांची नावं ह्याप्रमाणे आहेत. प्रेमा पाटील ज्या कोथरूड पोलीस स्टेशनच्या आहेत, श्रुती कडणे ह्या देखील कोथरूड पोलीस स्टेशनच्या शिपाई होत्या. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगरहून आलेले अमोल कामटे, संजीवनी शिंदे, विनोद परदेशी आणि धनंजय सानप. धनंजय सानप म्हणजे ती जी पीडित मुलगी होती तिचे सासरे आणि सखाराम सानप, असे हे सगळे त्या FIR मध्ये नोंद झालेले आता लोक आहेत. त्याचबरोबर एक अशाही व्यक्ती होता की ज्या त्या प्रेमा पाटील बाईंच्या कोणतरी मैत्रीण होतात असं म्हटलं जातं. अशा 8 लोकांवरती FIR नोंद करण्याचे आदेश हे कोर्टाने दिले आहेत. आता ह्या सगळ्या लढाईमध्ये सर्वात जास्त मदत किंवा सर्वात जास्त सपोर्ट त्या मुलींना वंचित बहुजन आघाडीच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी दिला आणि त्यांचं खरंच मनापासून कौतुक केलं पाहिजे. सगळे वकील जे त्यांच्या पाठीशी उभे राहिले आणि कायदेशीर लढाई लढण्याला मदत केली त्या सगळ्यांचेही आपण इथे अभिनंदन केलं पाहिजे. बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली ॲडव्होकेट अरविंद तायडे, ॲडव्होकेट परिक्रमा खोत आणि ॲडव्होकेट रेखा चौरे आणि अनेक त्यांचे सहकारी ह्या सगळ्या मुलींच्या मागे अगदी खंबीरपणे उभे होते, ज्यामुळे पोलिसांवरतीच आता FIR नोंदवायचे आदेश कोर्टाने दिले आहेत. खरं हे बघण्याजोगं आहे की आजकाल हे पोलिसांचं अति झालंय की संरक्षण करण्यापेक्षा जे पीडित आहेत त्यांना अधिक त्रास कसा देता येईल हा प्रयत्न कुठेतरी सुरू आहे. आपण बघितलं की भीमसैनिक सूर्यवंशी दादा यांच्या पण केसमध्ये, सोमनाथ सूर्यवंशींच्या पण केसमध्ये आपण बघितलं की पोलिसांच्या कस्टडीमध्ये मारहाणीमुळे त्यांचा मृत्यू झाला आणि ती केस सुद्धा पोलिसांच्या विरोधात नोंदवली जात नव्हती. पण शेवटी बाळासाहेब आंबेडकरांना स्वतः त्यांचं वकीलपत्र घेऊन तिथे उभं राहावं लागलं आणि आज पुन्हा कोर्टाने त्यांच्याही विरोधात कोर्टाकडूनच FIR नोंद करण्याचे आदेश आलेले, पोलिसांनी स्वतःहून कुठली कार्यवाही केलेली नाही. त्यामुळे एकूणच या सगळ्या घटनाक्रमामध्ये पोलीस प्रशासनाचा रवैया आणि त्यांना संरक्षण देणारं हे सरकार हे आपण उघड डोळ्यांनी बघत आहोत. असो, कोथरूडच्या केसमध्ये आता FIR नोंद करण्याचे आदेश हे कोर्टाने दिलेले आहेत. पुढच्या काही दिवसांमध्ये ते आदेश पाळले जातील अशी अपेक्षा करूया. त्याचबरोबर एक महत्वाचा निर्णय त्या आदेशामध्ये असा आहे की जे भारतीय दंड संहितेच्या अंतर्गत अनेक कलमांमध्ये तो गुन्हा नोंद झालेला आहे, पण सर्वात महत्वाची मागणी जी होती की जातीवाचक शिवीगाळ झाली आणि म्हणून अट्रॉसिटी कायद्याच्या अंतर्गत सुद्धा गुन्ह्याची नोंद झालेली आहे. त्याचबरोबर ह्या सगळ्या केसचा जो एक पाठपुरावा किंवा इन्व्हेस्टिगेशन आहे ते सहाय्यक पोलीस आयुक्त लेवलच्या एका माणसाने करावं असे देखील कोर्टाने आदेश दिलेले आहेत. तर ह्या लढाईमध्ये आतापर्यंत आपण सर्व ह्या मुलींसोबत राहिलेलो आहोत, ह्या कार्यकर्त्यांसोबत राहिलेलो आहोत. वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून यापुढे देखील जो काही न्यायालयातला लढा असो, रस्त्यावरचा लढा असो, आपण त्या मुलींच्या सोबत राहणार आहोत आणि त्यांना न्याय मिळेपर्यंत आपण त्यांच्या सोबतच राहणार आहोत. हा शब्द आपण ह्या निमित्ताने देत आहोत. सगळे कार्यकर्ते, सगळे वकील जे ह्या मुलींसाठी उभे राहिले त्यांचे आभार मानते. विशेषतः बाळासाहेब आंबेडकरांनी ह्या सगळ्या केसमध्ये अगदी बारीकीने लक्ष देऊन आदरणीय अंजलीताईंनी मुली कशा आहेत, त्यांचा जॉब चांगला चालला आहे की नाही, घरी काही अडचण नाही ना या सगळ्या गोष्टींमुळे, याची विचारपूस सातत्याने केली आणि आदरणीय सुजातदादांनी एक युवा नेतृत्व म्हणून त्या सगळ्या केसचा पाठपुरावा केला, यांचंही खरं इथे अभिनंदन केलं पाहिजे. पण फक्त ह्यावर आपल्याला थांबून चालणार नाहीये. अशा प्रकारच्या घटना आज महाराष्ट्रामध्ये वारंवार घडत आहेत आणि हे होऊ नये किंवा जर होत असेल तर पोलिसांच्या विरोधातच काय तर सरकारच्या विरोधात पण कार्यवाही करावी लागेल, हे आपल्याला आता खूणगाठ बांधून घ्यावी लागणार आहे. धन्यवाद. जय भीम.